बनाई दई मेरे कारीगर ने ऐसी सुंदर बकरी. बकरी या शब्दाचा अर्थ शरीर बरं का. बनाई दई मेरे कारीगर ने ऐसी सुंदर बकरी, ऐसी सुंदर बकरी जाई को लगे ना लकड़ी. बनाई दई मेरे कारीगर ने ऐसी सुंदर बकरी. वाह. बनाई दई मेरे कारीगर ने ऐसी सुंदर बकरी, बनाई दई मेरे कारीगर ने ऐसी सुंदर बकरी. बकरी ऐसी बकरी ऐसी
10 दरवाजे चार पुतळिया, 10 दरवाजे चार पुतळिया, तीन कुनल से टकरी.
बनाई गई मेरे कारीगर ने ऐसी सुंदर बकरी, बनाई गई मेरे कारीगर ने
ऐसी सुंदर बकरी, बनाई मेरे कारीगर ने ऐसी सुंदर बकरी.
या बकरीला किती दरवाजे आहेत? 10 दरवाजे आहेत. किती? कारण आपण आईच्या गर्भात असतो तेव्हा दुसऱ्या दरवाजातनं अन्न घेत असतो. तो दरवाजा आहे आ कोणता? तसं जर पाहिलं तर 11 दरवाजे आहेत, पण दिसणारे 10 आहेत. 11वा दरवाजा तेव्हा उघडतो ज्या दिवशी आपला मृत्यू असतो. इथून प्राण निघतात चांगल्याचे, नालायकाचे कुठून जातील सांगता येत नाही. जब जब बकरी मिटने लागे गाव पुरा के आखरी बनाई गई. काय गोड ही जागा, खरंच सुंदर आहे बरं. या ठिकाणी काय झालं असेल काय माहीत, पण असं वाटतं अजून सुद्धा मी 15-20 मिनिट कीर्तन करावं. कारण मला राजू भाऊंनी सांगितलंय थोडंसं काय म्हणलं ते चालू द्या, भुका लागतील आम्हाला शिव्या देतील लोक, पण तुम्ही किती गोड आहे हे. काया कुटी या निराली जमाने बरसे, 10 दरवाजों वाले जमाने बरसे. सबसे सुंदर आंखों की खिड़की, जिसमें पुतले काले जमाने बरसे, 10 दरवाजों वाले जमाने बरसे. इतकी सुंदर भक्ती आहे, इतकं सुंदर कुठली आहे. या भजनाला गात असताना आमचे तरसे महाराजांना आता माझ्यासोबत 2-3 महिने घेऊन जावं लागेल असं मला वाटतं. जसं मी सचिन ढोलेंना सांगायचो आपल्याबरोबर यायचं, ते कधी सांगायचे 3 महिने येईन, कधी सांगायचे 6 महिने येईल, आलेच नाही. किती गोड. सुनते श्रवण नासिका शृंगे, क्या सुनते श्रवण नासिका शृंगे, बानी करे बोला चाले जमाने बरसे, 10 दरवाजों वाले जमाने बरसे, काया कुठे जमाने बरसे, काया कुठे. लेना देना कर करते, लेना देना कर करते, पग चाल चले मतवाले जमाने बरसे, 10 दरवाजों वाले जमाने बरसे. करके संग इंद्रियों का मन, करके संग इंद्रियों का मन, ये बन बैठा जंजाले जमाने बरसे, 10 दरवाजों वाले जमाने बरसे. इतकी सुंदर ही महाली, पण जर तातडी आली तर पाटील बुवा मग पडेल महाडे. आणि या पाटील बुवाला आणि या माडीला सांभाळणारे जे गावचे पांडे ना, गावचे पांडे प्राण अपान व्यान उदान समान हे पंच प्राण ना तुम्हाला सोडून जातील असे म्हटलं तरी चालेल. आणि पुन्हा सांगितलं आहे ना काय, 5 पोरे, कोणते पोर? क्षितिजल पावक गगन समीरा, पंचरतीत अति अधम शरीरा. पृथ्वी तत्व शरीरामध्ये ते पृथ्वीत विलीन होईल, आकाश तत्व हे शरीरामध्ये ते आकाशात विलीन होईल. आहा, जलतत्व जे आहे शरीरामध्ये ते जलात विलीन होईल. हे वायू तत्व जे त्वचेच्या माध्यमातून आहे ते वायूत विलीन होईल. तिची 5 पोरे. आता ती कोण? दुसऱ्या चरणातली सांगितली ती, ती म्हणजे बुद्धी. पण तिसऱ्या चौथ्या चरणातली जी ती आहे ती म्हणजे प्रकृती. किती प्रकृती? प्रकृतीचे 8 मुलं आहेत. किती? श्रीमद भगवद्गीतेने सांगितले, भूमी आपो नलो वायु खम मनो बुद्धी एवच अहंकार इति मे भिन्ना प्रकृती अष्टधा. त्यापैकी ही मुलगी बुद्धी, तिचे 10 पोरं वेगळे, पण तिचे 10 पोरं नाही, ते प्रकृतीचे सर्व आहेत. प्रकृतीनेच निर्माण केलेल्या पुरुषाचा आधार घेऊन. म्हणून ही जी आहे तिचे 5 पोरं. तसे 8 पोरं पैकी 3 पोरांचा आपण विचार करायचा नाही, पण हे 5 पोरं तिच्या आदेशाने त्या गावाला सोडतील पाटलोबा. आणि म्हणून पाटलोबा आणि एक ऐका, मी सांगतोय ते ऐका. काय केलं? गावच्या पांड्यांनी गावच्या पाटलाला धोका दिला. तसे ग्रामपंचायत सदस्य सुद्धा सरपंचाला धोका देतात कधी कधी. आता लोकनियुक्त मुळे फायदा होतो. सरपंच साहेब तुम्ही सरपंच दिसले असे मला वाटले का नाही? सरपंच आहेत का तुम्ही? हा, म्हणून उशिरा आले, धन्यवाद. हा, तुम्हाला नाही धोका दिला ना अजून? नाही तर ते पडवा पडवी होती आधी. कोणती पडवा पडवी? 4 इकडचे 5 इकडचे निवडायचे, बस एक अशी बनवा बनवी आपल्या महाराष्ट्रामध्ये चालूच आहे तशी.
बीजेपीचे जिल्हाध्यक्ष,
वा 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 वा, गोड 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 गोड, धन्यवाद.
शेतकरी नेते.
आतून खूप मला आनंद झाला, पण मी ते तोंडावर बोलू शकत नाही, कारण मी 25-26 वर्षापासून RSSचं काम करतो, म्हणून मी कोणाला काही सांगत नाही. तर 5 पोरं कोणाचे बाबा? तुम्हाला सुद्धा आता तिचे 5 पोरं सोडण्याच्या तयारीत आहेत बरं. तुम्ही घाबरू नका, अजून अजून घाबरू नका. शकून सांगे अनेक एका एका कैसे नवल झाले. गावच्या पांड्यांनी पाटलास नागविले आणि साऱ्या कागदाचं कागद म्हणजे काय? आयुष्य. हम गए दुनिया डूब गई. आमचे गुरुदेव वैकुंठासी सिंग बाबा कायम सांगायचे, अरे माणसाने 200 वर्षाचा पुढचा विचार करू नये. 200 वर्षाचा विचार करणारे कम्युनिस्ट विचाराचे असतात, जे वर्तमानामध्ये जगतात, जे आत्मविश्वासाने जगतात आणि जे विधीच्या विधानावर विश्वास ठेवून जगतात त्यांना म्हणावं पारमार्थिक. आमचे मित्र पाटणकर बुवा किती गोड वाक्य बोलतात. ते शरणानंदजी महाराजांचं वाक्य सांगत होते मला, 4 दिवसापूर्वी आमचं बोलणं झालं. ते म्हणायचे नास्तिक त्याला म्हणावं आणि आस्तिक त्याला म्हणावं. आस्तिक कोणाला म्हणावं? जे आहे असं शास्त्र संत भगवंताने सांगितलं ते स्वीकारणं, आणि जे नाही आहे ते काही का असेना त्याचा त्याग करणं, याला म्हणावं आस्तिक. आणि जे नाही आहे परंतु स्वीकारणं आहे आणि जे आहे त्याच्यापासून दूर आहे त्याला म्हणावं नास्तिक. समजलं का? परमात्मा आहे मानलंच पाहिजे. काय तुम्ही मानता का? दिसला का? स्वीकारावा. पण गावचे पांडे काही काही लोक फार मूर्खपणाचं प्रेम करतात. साखरपुडा झाला की तो 6 महिन्याचा अवधी असतो का तुमच्याकडे? फोन देणं, गप्पा मारणं आहे का तुमच्याकडे ते? आता 6 महिन्यामध्ये नवरा बायको बनणारे कशा गप्पा मारतात? मी तुझ्यावर माझ्या प्राणांपेक्षाही जास्त प्रेम करतो. हा, प्राणांपेक्षा जास्त प्रेम करतो. प्राणांनी जर सांगितलं आमच्यापेक्षा तू त्याच्यावर प्रेम करतो, आम्ही चाललो आमच्या गावाला. आपण आपल्या पांड्यांना धोका देतो, आपल्या पांड्यांना सोडून आपले काम आपण करत असतो, भ्रष्टाचार करत असतो, तरी गावचे पांडे म्हणत असतात जाऊ द्या सरपंच चांगला आहे, पाटील चांगला आहे. पण शेवटी शेवटी ते पांडे विचार करतात हा सुधारणार नाही, याच्यापेक्षा याच्याच पक्षाने निवडून जरी आलो असणार आपण, पण आता याच्या घरात राहणे नाही, याच्या सोबत राहणे नाही, पक्ष बदलायचा. आणि म्हणून गावच्या पांड्यांनी पाटलास नागवेले इंगडा. आणि म्हणून मी सांगायला आलोय, गावोगावी जाऊन सांगतोय आम्ही, पॅकेट घेऊण्यासाठी नाही, सर्वांनी जागावं याच्यासाठी सांगतोय. हिंडता फिरताना एक शकून सांगे. आता नाथबाबांचा एक शकून अभंग आहे मोठा. शकून सांगावयाले यमाई माझे नाव, यमाई माझे नाव. शकून काय शकून सांगतायत? पुत्र तो होईल पित्याचा वैरी, भ्रतार सोडून फिरतील नारी, 5 वर्षाची नारी भ्रतार मागेल, 6 वर्षाची नारी गर्भिणी राहील. असा मी शकून सांगावया आले आले आले. म्हणून मी सुद्धा नाथ बाबा तेच सांगतात. आणि काय भाग्यवान वत्सलाईचे जावाई सुद्धा एकनाथ. एकनाथच ना तुम्ही? तुम्ही बीडी वगैरे नाही पित ना? पित होते असं वाटत होत नाही, दात पडले का फक्त? हा हा हा. शकून सांगा, हिंडता फिरताना एक शकून सांगे, काय करे त्याच्या सत्तेने, कारण त्याच्या सत्तेने गतीर भरता प्रभू साक्षी निवास शरणम श्रुत प्रभव प्रलयस्थानम निदानम बीजम अव्ययम पिताहमस्य जगतो माता धाता पितामह. हे सर्व माझ्या सत्तेने तुझी सत्तेने वेदासी बोलणे सूर्यासी चालणे तुझी आवडे ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी. हे सर्व त्याची सत्ता आहे. म्या बोलविल्या वेद बोले, म्या चालविल्या म्या हलविल्या. म्हणून नाथबाबा सांगतात त्याच्या सत्तेने या आडीस बागे. आणि हे मी का सांगे, भानुदासांचा घरचा तुकडा खाये, ज्ञानोबारायांच्या द्वारातला तुकडा खाये, म्हणून सांगे संता घरचा बा. त्यांचा विचार मी तुमच्या पुढे सांगे आणि त्यांच्या विचारांचा मोबदला म्हणून तुम्ही परमार्थ करा हे तुमच्याकडून मागतो. संता घरचा बा एक तुकडा मागे एवढा आवाज फाडून सांगितलं, तब्येत बिघडलेली असताना सुद्धा सांगितलं, पण तुम्ही जर माझं ऐकलं नाही तर.